मुलांनो, आज मी तुम्हाला एक सुंदर अशी बोधकथा सांगणार आहे, ज्या कथेमध्ये ज्या कथेचं नाव आहे हंस आणि कावळा. दोन ब्राह्मण पुत्र होते. त्या दोघांचीही लग्न झाली. लग्न झाल्यानंतर त्यामधला एक श्रीमंत होता आणि एक गरीब होता. जो गरीब होता त्याची बायको सारखी त्याला किरकिर किरकिर करायची, आपल्याला हे नाही, आपल्याला ते नाही. तो ब्राह्मण बिचारा वैतागला. दोघांचं भांडण झालं, वैताग आला आणि तो रागारागा निघाला आणि मला नाही, आता आपण नाही जगायचं, आपण जंगलामध्ये जाऊन एखाद्या सिंहाची शिकार व्हायचं, आपण आपलं जीवन संपून टाकायचं. वैतागून तो जंगलाच्या दिशेने निघाला. जंगलामध्ये एक गुहा होती, त्या गुहेच्या समोर गेला. जंगलाचा राजा असणारा सिंह त्या ठिकाणी आराम करत होता, झोपलेला होता आणि त्याच्या बाजूला त्याचं रक्षण करण्याचं काम रक्षक म्हणून हंस होता. एकादशीचा दिवस होता. हंसानं पाहिलं की एक ब्राह्मण, एक मनुष्य इकडे गुहेकडेच येत आहे. त्याला वाटलं हा जर गुहेकडे आला तर सिंह उठला तर याला खाऊन टाकेल आणि एकादशीचं, ब्राह्मण हत्येचं किंवा एखाद्या मनुष्य हत्येचं खूप पाप होईल आपल्या हातून, आपण याला वाचवलं पाहिजे. मनुष्य जवळ येताच हंसानं आयडिया केली, युक्ती लढवली. हंसानं ओरडायला सुरुवात केली, राजे उठा, ब्राह्मण देवताच्या रूपानं तुम्हाला साक्षात ईश्वर भेटायला आलेले आहेत, तुम्ही लवकर उठा, त्यांचं दर्शन घ्या, तुमच्याकडे जे दान आहे त्यांच्या पायावरती ओता, तुम्हाला मोक्ष मिळेल, तुम्हाला या प्राणी जीवातून तुमची सुटका होईल. राजाला हंस म्हणल्यामुळं खरं वाटलं. जंगलाचा राजा असणारा सिंह उठला, त्या ब्राह्मणाच्या जवळ गेला, त्याचे पाय चाटले. आतापर्यंत जे नरभक्षक केले होते त्यांनी, आतापर्यंत ज्या ज्या कोणाला त्यांनी खाल्लं होतं त्यांच्या गळ्यामधलं सोनं नाणं सगळं त्या सिंहानं त्या ब्राह्मणाच्या पायावरती आणून ओतलं. तेवढ्यामध्ये हंसानं इशारा केला त्या ब्राह्मणाला, आता निघा. आणि तो ब्राह्मण ते सगळं सोनं नाणं घेऊन घरी परतला. घरी गेल्यानंतर चर्चा झाली, बायको खुश झाली. बाजूचीला माहीत झालं त्या श्रीमंत त्याच्या भावाच्या बायकोला, आणि मग तिच्या घरामध्ये परत वाद सुरू झाला. बघा, त्यांनी जंगलामधून गुहेमध्ये जाऊन एवढं एवढं सोनं आणलंय, तुम्ही पण त्या जंगलामध्ये जा. तिने हट्ट केला. गेला ना तो सुद्धा ब्राह्मण काही दिवसांनी जंगलामध्ये त्या गुहेच्या जवळ. सिंह महाराज झोपलेले होते, पण त्या ठिकाणी आज रक्षक म्हणून कावळा होता, सिंहाची झोपमोड होऊ नये म्हणून. कावळ्यानं पाहिलं एक मनुष्य इकडे येत आहे.
आणि त्यांनी त्याला वाटलं हा मनुष्य इथं जवळ आलेला आहे, सिंह महाराज जर नाही उठले तर हा सटकून जाईल, पळून जाईल, आपण ओरडलं पाहिजे म्हणजे सिंह याला खाईल, उरले सुरलेलं मांस मला पण होईल. म्हणून त्यानं मोठ्यानं आरडायला सुरुवात केली, काव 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 काव. उठला ना सिंह. सिंह उठल्यानंतर त्याला समोर तो ब्राह्मण दिसला, माणूस दिसला. पण सिंहाच्या लगेच डोक्यामध्ये प्रकाश पडला. आता काल परवा जो हंस बोलला होता ते शब्द त्या सिंहाच्या कानावरती पडले आणि त्यांनी सिंहानं त्या मनुष्याला खाण्याऐवजी त्यानं त्याला सांगायला सुरुवात केली, हे भल्या माणसा, चांगला विचार करणारा हंस आज तलावावर पाणी पिण्यासाठी गेलेला आहे. माझा रक्षक आज कावळा आहे जो तुझ्या मरणावरती टपलेला आहे. त्याला वाटतंय की मी तुला खावं, तू शहाणा असशील तर इथून पळ, माझा विचार बदलण्याच्या अगोदर तू इथून निघून जा. त्या ब्राह्मणाच्या लक्षात आलं आणि तो आपल्या घराकडे पळत सुटला. मित्रांनो, समाजामध्ये सुद्धा या हंसासारखी आणि कावळ्यासारखी माणसं आहेत, ज्यांना दुसऱ्याचं दुःख पाहून वाईट वाटतं, ते त्यांच्या कल्याणाचा विचार करतात, ते राजहंस असतात. आणि ज्यांना दुसऱ्यांना नेहमी दुःखी पाहायचं आहे, जे कोणाचं सुख सहन करू शकत नाहीत, ते कावळे असतात. आता मुलांनो, आपणच ठरवा, आपल्याला कावळा व्हायचं की राजहंस? धन्यवाद.